दीदी अवंतिका आंघोळ करायला चालली. मी आंघोळ करून आलेली आहे आणि आपल्याला आज लवकर लवकर आटपून लग्नाला जायचं आहे. आमच्या शेजारचं लग्न आहे, तुम्हाला म्हणलं ना, आमच्या शेजारचं लग्न आहे आज. आणि ती आहे फुलंब्रीजवळ कुठंतरी जायचं आहे. आंघोळ झाली आता माझी, थंडी वाजायला लागली. चला आटप लवकर. हाय, हॅलो, नमस्ते आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही चाललेलो आहोत लग्नाला. आमच्या गल्लीतल्या भैयाचं लग्न आहे. त्या लग्नाला मी, अवंतिका आणि तिचे पप्पा पेट्रोल भरायला गेलेले आहेत. पहा, दिसले का तुम्हाला? आणि गाडीवर चाललो. त्यांनी बस केल्या होत्या, पण आम्ही काही बसमध्ये गेलो नाही, कारण लवकर घरी यायचं होतं, कारण अथर्व आपला शाळेत गेलेला होता तेवढ्यासाठी. मग टायमिंगमध्ये लवकर येण्यासाठी. आणि लग्न आहे फुलंब्रीच्या समोर कुठंतरी, पाथरी का काहीतरी या गावी, त्याच्यामुळं मग जवळ आहे, चौतीस किलोमीटर. म्हणून आम्ही चाललोत आता, भेटू नंतर.
हाय, हॅलो, नमस्ते. तर आजचा ब्लॉग मी सकाळी सुरू केलाय आणि आज आम्ही चाललोय एका लग्नाला. आमच्या गल्लीत एक लग्न होतं, तिथे आम्ही चाललोय. तर आता आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलोय बघा, पेट्रोल पंप.
आम्ही आलेलो आहोत लग्नाला, जिथं लग्न आहे पाथरी या ठिकाणी. तर तुम्ही समोर पाहत आहात, ही अजून लग्न लावायला थोडासा टाइम आहे. आणि हे समोर तुम्ही पाहत असाल, बहुतेक इथलं मंगल कार्यालय आहे. हे पाहता थोड्याच वेळात लग्न लागणार आहे. आता मिरवणूक आलेली आहे. तुम्हाला डीजेचा आवाज ऐकायला येत असेल पहा. आणि पहा कशी गर्दी आहे.
आता लग्न लागलेलं आहे. आणि झालंय, आता आम्ही पण भेटून घरी जाणार आहोत. हे आहेत नवीन नवरा नवरी. आणि आता लग्न लागलेलं आहे आणि सगळे आपले आपले आता चाललेले आहे. हे पहा, जेवण करायला लागलेलो आहोत आम्ही आता. आणि हे पहा सगळेजण. आणि आता आम्ही वापस चाललेलो आहोत छत्रपती संभाजीनगरला फुलंब्रीहून. मार्केट आहे इथं भाजीचं, इथनं आम्ही भाजी घेतलेली आहे आणि आता निघलो. आम्ही इथं भाजी पण घेतलेली आहे आणि आता निघलो. पहा इथं माठ कसे ठेवले पहा. आणि इकडंही पहा आहोत आपण. आहे हरसूल. आता थोड्याच वेळात आम्ही घरी जाऊ.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. Atharva Avantika व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आहे संडे आणि कालचा ब्लॉग काय आलेला नव्हता, कारण आम्ही गेलो होतो लग्नाला. आणि लग्न काय इथनं चौतीस किलोमीटर दूर पाथरी या गावी होतं. तर आम्ही तिकडे गेलतो आणि गाडीवर गेलतो, त्याच्यामुळं खूप ऊन होतं, त्याच्यामुळं खूप थकला थकल्यासारखा दिवसभर काल वाटत होतं, त्याच्यामुळे ब्लॉग टाकला नाही. तर आज नक्की येणार आहे, पहा मग. आणि अथर्व अवंत अथर्व आंघोळीला गेलाय, अवंतिका उठलेली नाही मग. आणि आता आपण बनवूया चहा, आणि चहाशिवाय माझा दिवस काही सुरू होत नाही, त्याच्यामुळं पहिले चहा पिऊनच आपण नंतर भेटू. आणि हे पहा, त्या दिवशी मी लिंब घेतले होते लग्नाला, आम्ही गेलतो ना, तर तिथं बसले होते भाजीवाले, तर कुठं गेले आणखी, तर हे पाहे, तर त्या माणसानं पाच रुपयाला एक लिंबू दिले. म्हणजे आता उन्हाळा आला की लिंबाची प्राईस वाढते, आता पाच रुपयाला, नंतर तर दहा रुपयाला जाते. पाहे लिंबू, वीस रुपयाचे चार घेतले होते, म्हणजे महागले सध्याला असंच उन्हाळ्यामुळे. आता उन्हाळा आला ना तर महागले, तर फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून द्यावे लागते. आज आपण करणार आहोत शेवगा, कारण आम्ही ते ह्याला बाहेर गावी गेलो ना लग्नाला, तेथून मी तिथं ते भाजीवाले बसले होते, तर त्यांच्याकडनं हा मस्त असा गावरान शेवगा आणला होता. तर आता मी शेवगा करणार आहे.
हे पहा, ही कणसं सोलण्यासाठी ह्या दोघाची आत्ताच भांडणं चालू होती. मी सोलणार सगळेच, मी सोलणार. पण अवंतिकानं अजून आंघोळ नाही केलेली आणि ती लगेच बसली ही कणीस सोलण्यासाठी. म्हणून अथर्वला म्हणलं तूही सोल, तर अवंतिकाचं म्हणणं नाही मी दोन्हीही सोलणार. आणि पहा तिला येत बी नाही. पहा ती कवळे आहे जराशी, तर तिला सोलायला तकलीफ होती. या पहा, आणि ही अथर्व सोलतो. अवंतिका काय करते, मक्याची कणसं सोलत आहे. आणि मी आज दारावर मक्याची कणसं आली होती भाजीवाले भाजीवालीकडे, तर घेतलेली आहेत पहा. आणि ही आहे मधुमक्का, तरी म्हणजे गोड लागते खाताना. ही गावरान ही मधुमक्का आहे, आहे ना. आणि कोणाकोणाला आवडते जास्त?
पप्पा आणि मला पप्पा आणि मला.
हम्म
या जेवायला.
पहा अवंतिकाचा आज अभ्यास होमवर्क झालेला आहे. कशाचा होमवर्क होता?
मॅथ.
मॅथचा होता. आणि आज दोघंही अभ्यासात होते आणि अथर्व आता सध्याला मॅच पाहत आहे, आज मॅच आहे तर तो आणि त्याचे पप्पा. तर आपण आता आजचा ब्लॉग इथेच संपवूयात आणि आमच्या चॅनलला
एंड कर. लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हम्म.
भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.